नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. आमदार अपात्रतेप्रकरणी बुधवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिल्यानंतर शिवसेनेच्या shinde गटातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जळगावात जल्लोष केला, तर दुसरीकडे thakre गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेसमोर विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाचा निषेध केला. आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर दोघेही गटाचे क्षणचित्र पाहत आहोत. सुरुवातीला thakre गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या गेटसमोर येऊन निषेध नोंदवला, तर थोड्या वेळाने याच ठिकाणी shinde गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करत पेढे वाटप केले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
हे स्पष्टपणे सांगत होते की हा निकाल त्यांच्या बाजूने आहे. म्हणजे हा ठरवून दिलेला निकाल आहे का, हा लोकशाहीचा गळा घोटला आहे का? परंतु आम्हाला आधीपासूनच कल्पना होती की आम्हाला न्याय मिळणार नाही. यांनी आजचा हा जो निकाल दिला आहे त्या माध्यमातून आम्ही आज Jalgaon महानगर शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध केलेला आहे. माननीय आमच्या पक्षप्रमुखांना आणि माननीय राऊत साहेब आणि आमचे सर्व सहकारी, आम्ही एकच विनंती करतो या आमच्या पक्षप्रमुखांना की आपण या निर्णयाच्या विरोधात आपण सुप्रीम कोर्टात जाऊन योग्य असा निर्णय हा आपल्या बाजूने लागण्याची अजूनही न्यायालयावरती विश्वास आहे. म्हणून आज आम्ही निषेध म्हणून सर्वांनी हाताच्या दंडावरती एक काळी रिबीन बांधून आजचा आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. आजचा हा काळा दिवस नक्कीच मोठ्या लोकशाहीला, येणाऱ्या लोकशाहीला घातक ठरणार आहे.
Shinde साहेब ज्या पद्धतीने तळागाळाच्या सर्वसामान्य माणसांचे काम करतायत, लोकांमध्ये जातायत, त्यांचे काम करतायत, त्यांचे प्रश्न सोडवतायत, खऱ्या अर्थानं हा जनसामान्य माणसांचा आशीर्वाद आदरणीय ekanath shinde साहेबांच्या या ठिकाणी पाठीशी आहे आणि म्हणून न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचा धनुष्यबाण हा आमच्याबरोबर आहे आणि हिंदुत्व टिकवून देण्यासाठी कंटिन्यू प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद माननीय ekanath shinde साहेबांच्या बाजूने आहे आणि म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे.
हा निकाल फिक्सिंग असल्याचं बोललं जात आहे thakre गटाकडून.
हे बघा, आपण जर बघितलं असेल याच्या अगोदर की पत्रा घोटाळ्यामध्ये संजय राऊतांना जामीन ज्यावेळेस मिळाला तर त्यावेळेस न्यायव्यवस्था व्यवस्थित होती आणि ज्यावेळेस कायद्याच्या तरतुदीने ज्यावेळेस shinde साहेबांच्या बाजूने निकाल लागतो त्यावेळेस न्यायव्यवस्था खराब ठरवली जाते, याचाही विचार आपण केला पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं.